नमस्कार, आपण पाहत आहे Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ऑल इंडिया भावसार क्षत्रिय महासभा महिला व युवा परिषद व तसेच सुसंस्कृतिक कमिटी लातूरच्या व संयुक्त विद्यमाने लातूर भावसार क्षत्रिय समाजातील यशवंत व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी ऑल इंडिया भावसार क्षत्रिय महासभाचे युवा राष्ट्रीय अध्यक्ष श्रीरामजी सरवदे, लातूरचे नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर रुपेश राखोंडे व डॉक्टर सौ राधिका राखोंडे, लातूर भावसार समाजाच्या माजी अध्यक्षा श्री रमेशजी फटाले, सुपरिटेंडेंट ऑफ पोलीस कार्यालयाचे पोलीस उपनिरीक्षक श्री रमेशजी गर्जे, लातूरचे प्रसिद्ध व्यापारी श्री बंडोपंतजी तांदळे व श्री लक्ष्मीकांतजी माळवतकर साहेब, विजयकुमार माळवतकर, महासभेचे राष्ट्रीय युवा सहसचिव डॉक्टर सौ वर्षा महेंद्रकर, महासभेच्या महाराष्ट्र राज्य परिषदेच्या महिला अध्यक्षा सौ कोमलताई वायचळकर, महासभे लातूरचे अध्यक्ष श्री सुनील अभंगे, सचिव धनंजय तांदळे, सांस्कृतिक अध्यक्ष श्री सचिन महेंद्रकर, किशोर पुकाळे, युवा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर गणेश मानकोसकर, सचिव निलेश पतंगे, श्री अमित पुरबुज, रोहित हंचाटे हे सर्व वरील मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ प्रीती प्रशांत सोनकर, सूत्रसंचलन सौ सुप्रिया ताई वायचळे, श्रीमती रजनीताई ढगे यांनी केले. यानंतर सर्व गुणवंतांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नवजीवन पॅथॉलॉजी लॅबचे संचालक श्री दत्तात्रय अपसिंगीकर, सौ मयुरी कालेकर, कुमारी सानवी कटाडे, कुमारी स्वासिका तांदळे, समस्त भावसार समाजातील बंधू भगिनीचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाची सुरुवात भावसार समाजाची आराध्य दैवत श्री हिंगुलांबिका देवीच्या आरतीने व गायत्री मंत्र म्हणून सुरुवात केली.
जेवढं आपण त्यांना समोर जाण्यासाठी प्रोत्साहित करून.
Ratnapur news, लातूर.